नमस्कार मंडळी, आपण जे खातो ते आपण होतो किंवा असतो. म्हणजे आपण जर चांगलं खाल्लं तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं आणि आपण जर निकृष्ट दर्जाचं काही खाल्लं तर अर्थातच आपल्या शरीराला त्याचा तोटा होतो. विशेषतः लहान मुलांच्या वाढत्या वयात आपण त्यांना जे खायला देतो त्याच्यावर त्यांचं भविष्यातलं आरोग्य ठरतं. तर आपण त्यांना पॅकेज फूड द्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये साखर आणि प्रिझर्वेटिव्ज हे जास्त असतात. घरात तयार केलेलं अन्न द्यायचं, हिरव्या पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य प्रोटीनसाठी वगैरे जे काही आहे ते आपल्याला सगळ्यांना आता हे माहितीच आहे. तर जास्त करून सॉस, जेली, जॅम्स म्हणजे तयार पदार्थ ह्याचा वापर कमीत कमी करायचा आणि घरातले लोणची, चटण्या, साखर आंबा हे पदार्थ आहेत ते त्यांना द्यायचे. तर पिझ्झा, बर्गर ह्याला फुली मारा आणि घरातले पराठे, थालीपीठ आणि आपण करू शकतो हे मुलांना, आपल्या मुलांच्या आवडीनिवडी, आपल्या मुलांना काय आवडतं काय नाही आवडत हे आपल्याला सगळं माहिती असतं. त्याप्रमाणे प्रत्येक आई बाबासुद्धा अर्थातच हे मुलांना आवडेल असं त्या पद्धतीनं हेल्दी फूड देऊ शकतात. यानंतर मला दोन गोष्टी आवर्जून सांगायच्या आहेत की दूध आणि पनीर. तर दूध एक 40 एक वर्षांपूर्वी दुधाला पूर्णान्न म्हणायचे, तेव्हा दूध तसं मिळायचं. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दूध आपल्यापर्यंत जे येतं ते शुद्ध नसतं. जे पिशवीतून येतं, पॅकेज्ड असतं, त्याला प्रिझर्वेटिव्ह असतात, केमिकल्स असतात. तर तुम्ही मुलांना हे दूध पिण्याचा आग्रह करू नका. तुम्हाला जर असं खात्रीनं माहिती असेल की तुमच्या घरापर्यंत जे दूध येते ते शुद्ध आहे, भेसळ नाही, तर ते दूध वापरायचं, ते तुम्हीही घ्या. मुलांना आपल्याला असंही बेकरी प्रॉडक्ट द्यायचं नाही आहे, तर हे दूध जे घरात तुमचं खात्रीशीर आहे ते दूध तुम्ही मुलांना देऊ शकता. नाहीतर मुलांनी दूध प्यायलं नाही तरी काहीही बिघडत नाही. तीच गोष्ट मी पनीरविषयी सांगेन की पनीर हा मोठा सोर्स आहे ज्याच्यामुळे मुलांना किंवा विशेषतः व्हेजिटेरियन लोकांना प्रोटीन्स मिळतं. तर हे पनीरसुद्धा खायला काही हरकत नाही, पण त्यालाही हीच अट आहे की तुम्ही पनीर स्वतः तयार करायचं आहे. आणि जे मगाशी मी दुधाचं सांगितलं आहे ते दूध जर तुमच्यापर्यंत भेसळमुक्त दूध येत असेल तर त्या दुधाचं घरी पनीर करायचं. तर हे पनीर तुम्ही मुलांना खायला द्यायचं आहे, ते प्रोटीनचा मोठा सोर्स आहे. तर घरातलं तुम्ही स्वतः तयार केलेलं पनीर असो किंवा कुठलंही अन्न तुम्ही मुलांना द्या आणि तुमच्या मुलाच्या भविष्य किंवा त्याचं आरोग्याचं भविष्य सुरक्षित करा. Thank you.
हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा HealthGuru IICare. धन्यवाद.